ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर परिसर व फुटपाथवर मिळेल त्या ठिकाणी फिरस्ती समीना निजाम शेख वय 30, राहणार मुक्काम पोस्ट मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड, सध्या राहणार सिद्धेश्वर मंदिर परिसर, फुटपाथ, सोलापूर ही तिची आई नौशाद, मुलगा सुलतान, लहान मुलगा रिवान वय 4 महिन्यांसह राहण्यास आहे. समिता शेख ही फिरस्ती असून मिळेल ते खाऊन पिऊन तिचा उदरनिर्वाह चालवते. समीना शेख ही तिच्या मुलाबाळांसह 28 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजता सिद्धेश्वर प्रशालेजवळील स्टेशनरी दुकानासमोर झोपली होती. 29 जुलै 2025 रोजी सकाळी 6 वाजता रियान वय 4 महिने हा तिच्याजवळ नसल्याचे दिसून आले. तेव्हा तिने तिच्या मुलाचा मंदिर परिसर आणि इतरत्र शोध घेतला असता तो मिळून आला नाही. समीना शेख यांना पोलीस ठाणे येथे तक्रार द्या, पोलीस मुलाचा शोध घेतील असा कोणीतरी सल्ला दिल्याने समीना शेख या फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे उपस्थित राहून मुलगा रियान वय 4 महिने यास कोणीतरी घेऊन गेल्याचे सांगितले. समीना शेख यांच्या तक्रारीची दखल घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम 137(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक क्षीरसागर व डीबी पथक यांना अल्पवयीन बालकाचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या. डीबी पथकाने घटनास्थळावरील CCTV footage तपासणी केली असता त्यात एक संशयित इसम व महिला दोघे नमूद अल्पवयीन बालकाला पळवून नेत असताना दिसून आले. त्या अनुषंगाने तात्काळ इतर CCTV फुटेजची पाहणी करून गुप्त बातमीदारामार्फत संशयिताचा शोध घेतला असता संशयित इसम मुन्ना शेख राहणार हत्तुरे वस्ती सोलापूर असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी तत्काळ सदर व्यक्तीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता बालक रियान यास मुन्ना अलिसाब शेख वय 27 राहणार हत्तुरे वस्ती सोलापूर आणि त्याची साथीदार महिला नामे शबाना अमीन शेख राहणार हत्तुरे वस्ती यांनी पळवून आणले असून सदर बालक हा त्यांच्या घरापासून जवळच राहण्यास असलेल्या शबाना शेख हिच्या घरात असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे सदर महिला शबाना शेख वय 35 मूळ राहणार धाराशिव ही ताब्यात घेतले असता अपहृत रियान हा शबाना हिच्या ताब्यात मिळून आला. आरोपींनी बालक रियान यास कोणत्या कारणास्तव पळवून नेले याचा तपास पोलीस करत आहेत. अशा प्रकारे पोलिसांनी कौशल्याचा वापर करून माहिती मिळाल्यापासून 8 तासात मुलगा रियान वय 4 महिने याचा शोध घेऊन नमूद आरोपितांना ताब्यात घेतले. मुलगा रियान यास फिर्यादी यांना दाखवताच त्यांचे अश्रू अनावर झाले. त्यांनी पोलिसांचे शतशः आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.